अभ्यास करतेस का?
हो, पण अजून माझा अभ्यास करायचा राहिला आहे, तो मी रात्रीमध्ये पूर्ण करेन जागून.
अगं, रात्री जागून नको अभ्यास करू.
का?
रात्री जागून अभ्यास केला तर ब्रेनमधले केमिकल्स जे दिवसा चांगले काम करतात ते काम करत नाहीत आणि जे काही तू आत्ता अभ्यास करतेस ना, ते पण तुला एक्झामच्या वेळेला आठवणार नाही.
पण माझा रात्री तर अभ्यास खूप छान होतो, खूप चांगलं लक्षात लक्षात राहतं माझ्या.
लक्षात राहतं असं तुला वाटतं, पण ज्या वेळेला ॲक्च्युली एक्झाम द्यायची वेळ येते त्यावेळेला ब्रेनमध्ये कन्फ्युजन वाढतं.
पण मी एक काम करते, आज रात्री कॉफी घेते, म्हणजे माझा मेंदू तल्लख राहील अभ्यासासाठी.
परत तेच, आत्ता असं वाटेल की अभ्यास चांगला झाला आहे, पण ॲसिडिटी वाढेल आणि त्यामुळे परत त्रास होईल.
मग मी नक्की अभ्यास करू कधी?
दिवसा उजेडी जेवढा जमेल तेवढा अभ्यास दिवसा उजेडीच करायचा, पण रात्री जागून नाही करायचा.
ठीक आहे, मग मी आत्ताच जो काय माझा अभ्यास आहे तो संपवते, मग तर चालेल ना?